शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद चंद्राई बघत आहात. तर इथं आपण रासायनिक खताचे 3 डोस इथं दिलेले आहेत आणि 2 वेळेस आपण पुन्हा बेड पाडून घेतलेला आहे पावसामुळं डगरल्यामुळं, आणि 2 लाईच्यामध्ये 3 वेळेस खते वगैरे दिलेली आहेत. आणि ही चंद्राई हळद ही सध्या रासायनिक खतावर आपण हा प्लॉट घेतलेला आहे. आणि फवाऱ्यामध्ये आपण ज्यावेळेस पाने खाणारी अळी आली होती त्यावेळेससुद्धा आपण सायपरमेथ्रिन घेतलं होतं, परफेक्ट सुपर घेतलं होतं अशा प्रकारे, आणि सोबत रेडोमिल गोल्ड घेतलं होतं. आणि मायक्रोन्यूट्रन्समध्ये सुद्धा आपण इथं लिबरेल घेतलं होतं. आणि आता हळद आपली 3 डोस झाल्यानंतर अशा प्रकारे इथं प्लॉट आपण बघू शकता. आणि जबरदस्त प्लॉट आहे, क्वालिटी पण चांगली आहे, हिरवागच्च प्लॉट आहे. आणि पानाची जी जाडी आहे आपण इथं बघू शकता, अशा प्रकारे पानाची जाडी पण आहे. हे बघा कशी आहे, ही आहे हळद चंद्राई. प्लॉट चांगला आहे, जबरदस्त आहे. अशा प्रकारे. आणि मागच्या वर्षी आपल्याला भरपूर उत्पन्न म्हणजे काही प्लॉटमध्ये 40, 38, 55, 45 अशा प्रकारे उत्पादन दिलं होतं. जबरदस्त हळद आहे हळद चंद्राई. पाण्याचा कलर पहा, जाडी पहा, आणि जाडी भरपूर असल्यामुळं कुठलाही कीट आतमधून रस शोषण करणार नाही, हे सर्वात महत्त्वाचं. तर अशा प्रकारे हा प्लॉट आपण इथं बघू शकता. तर आता उंची जी आहे तर साधारणतः आता 4.25 फुटापर्यंत उंची आपली आलेली आहे अशा प्रकारे.